हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 32वा श्लोक वाचत आहोत. त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण म्हणतात की अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना 31व्या श्लोकात प्रश्न विचारले होते. त्यांना उत्तर देताना भगवंत म्हणाले, कालोस्मी, मी काळ आहे, जगताचा विनाश करणारा आहे, मी सर्वव्यापी आहे. प्रवृद्धो पहिल्या ओळीतला शेवटचा शब्द. तर असं कोणतंच ठिकाण नाही आहे, असं कोणतंच स्थान नाही आहे जिथे काळाचा प्रभाव नाही आहे, असा मी सर्वव्यापी आहे, कालोस्मी. श्रील बलदेव विद्याभूषण कठ उपनिषद मधला इथे श्लोक देत आहेत, श्लोक क्रमांक 1.2.25. यस्य ब्रह्म च क्षत्रं च उभे भवत ओदनः मृत्युः यस्य उपसेचनं क इत्था वेद यत्र सः. पहिली ओळ आहे यस्य ब्रह्म च क्षत्रं च उभे भवत ओदनः. तर यस्य म्हणजे ज्या भगवंतांचे, ब्राह्मण आणि क्षत्रिय च उभे हे दोघेही, भवत ओदनः, ओदनः म्हणजे जेवण आहेत, ओदन या शब्दाचा अर्थ आहे भात, म्हणजे ज्या भगवंतांचं जेवण ब्राह्मण आणि क्षत्रिय आहेत. पुढे म्हटलं आहे मृत्यू यस्य उपसेचनम. तर उपसेचनम म्हणजे काय? चटणी, म्हणजे मृत्यू हा चटणी समान आहे. क इत्था वेद यत्र सह, तर त्या भगवंतांना कोण जाणतो आहे? क इत्था वेद यत्र स, तर अशा भगवंतांना कोण जाणतो आहे, असा प्रश्न या कठोपनिषदात विचारलेला आहे. तर जसं जेवण जेवलं जातं तसं या काळ रूपात भगवंत समाजातील सर्वांनाच खात आहेत आणि भगवंतांपासून कुणीच वाचू शकत नाही. तर या वरच्या श्लोकात भगवंत हे काळ रूपात कसे असतात याचं वर्णन दिलेलं आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात, भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत की हे अर्जुना, माझी प्रवृत्ती, माझं प्रयोजन जाणून घे. योग्य वेळी मी दुर्योधन आणि इतरांना काळाच्या रूपात खाणार आहे आणि त्यांना नष्ट करण्यामध्ये मी प्रवृत्त राहीन. माझ्या अशा करण्याने हे अर्जुना, तू युधिष्ठिर आणि काही अन्य जण यांना सोडून कुणीही जिवंत राहणार नाहीयेत. श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की हा 32वा श्लोक आहे तो म्हणजे भगवंतांनी अर्जुनाच्या संभाव्य प्रश्नांना दिलेलं उत्तर आहे. संभाव्य प्रश्न म्हणजे कदाचित अर्जुनाने काही प्रश्न विचारले असते तर त्या प्रश्नांना दिलेलं हे उत्तर आहे. भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायात आपण जाणलंय की अर्जुन हे युद्ध करायला नकार देत होता आणि आता अर्जुनाने भगवंतांना विचारले असते, जर हा संभाव्य प्रश्न आहे जो श्रील बलदेव विद्याभूषण मांडत आहेत की आता जर अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना विचारले असते की हे भगवंता, जर मी हे युद्ध केले नाही तर मग या माझ्या विरुद्ध पक्षाचा विनाश कसा होईल? यावर भगवान श्रीकृष्ण या 32व्या श्लोकात उत्तर देताना म्हणत आहेत, हे अर्जुना, तू युद्ध केले नाहीस तरीही हे सर्वजण मरणार आहेत, मारले जाणार आहेत. काळाच्या रूपात मी या सर्वांचे आयुष्य समाप्त करेन. या माझ्या काळाच्या रूपात कोण कोण मारले जातील याचे उत्तर म्हणजे अगदी भीष्मदेवांपासून सुरू करत दोन्ही पक्षांतील सर्व योद्धे मारले जातील. परंतु हे अर्जुना, जर तू या युद्धाचा त्याग केलास तर तू धर्मपालनात च्युत होशील, धर्माचे पालन तू करू शकणार नाहीस. तर वैष्णव आचार्य समजवतात की जर अर्जुनाने हे युद्ध कुरुक्षेत्र युद्धभूमीवर होणार होतं ते युद्ध नाकारून रणांगण सोडून दिलं असतं तरी इतर कोणीतरी ही परिस्थिती हातात घेतली असती आणि युद्धाला सुरुवात केली असती. किंवा भगवान श्रीकृष्ण तर सगळ्यांच्याच हृदयात परमात्मा म्हणून आहेत, तर त्यांनी सर्व योद्ध्यांचे आपापसात युद्ध लावून दिले असते आणि त्यांना मृत्यू दिला असता. तर भगवान श्रीकृष्ण या 32व्या श्लोकात अर्जुनाला समजावून सांगत आहेत की या जगताचा विनाश करणारा काळ मी आहे. आणि भगवंतांनी स्पष्टपणे अर्जुनाला आता सांगून टाकलं आहे की सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे आणि तुझ्या व्यतिरिक्त म्हणजेच पांडवांव्यतिरिक्त दोन्ही सैन्यांतील सर्व योद्ध्यांचा विनाश होणार आहे. तर अशा प्रकारे भगवंतांनी अर्जुनाला पुढे काय होणार आहे हे स्पष्ट करून सांगितलं आहे. तर आपली गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण झाली आहे. तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.